नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. आज मध्यरात्रीला आणि पुढील 24 तासामध्ये म्हणजेच 15 जून रोजी राज्याच्या बऱ्याच भागामध्ये जबरदस्त पावसाचा जोर वाढतोय. विजांच्या गडगडाटासह जोरदार पावसाची शक्यता आज मध्यरात्री आणि पुढील 24 तासामध्ये आहे. छोटीशी अपडेट आहे, सविस्तर आढावा बघणार आहोत आज मध्यरात्री आणि पुढील 24 तासामध्ये होणाऱ्या पावसाचा. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोज व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, आज मध्यरात्रीला जर बघितलं तर मध्यरात्रीला किनारपट्टीच्या बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. किनारपट्टीला मध्यरात्रीला जर बघितलं, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मध्यम सरींची शक्यता किनारपट्टीला आहे. रत्नागिरीकडे जोर जास्त आहे, सिंधुदुर्गपेक्षाही जोर जास्त मध्यरात्रीला रत्नागिरीमध्ये बघायला मिळू शकतोय. रत्नागिरी, नेरवा, मुलगुण जवळपास आसपासच्या सर्व परिसरामध्ये पावसाचा जोर जास्त असून गुहागर, चिपळूण, खेड, दापोली या ठिकाणी जोर जास्त आहे. दापोली आणि हा जो काही लगतचा परिसर आहे, दापोली, पाचपांढरी, केलसी, मंडणगड या परिसरामध्ये विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस मध्यरात्रीला बघायला मिळू शकतोय. दिवेघर, गोरेगाव या ठिकाणी देखील जोर जास्त आहे आणि रायगड जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये विजांच्या गडगडाटासह मध्यरात्रीला पावसाची शक्यता आहे. मुंबई, नवी मुंबई, ठाणे, उल्हासनगर या ठिकाणी मध्यरात्रीला पाऊस राहील. तर पालघर जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये विजांच्या गडगडाटासह जोरदार पाऊस मध्यरात्रीला बघायला मिळू शकतोय. नाशिककडे जोर कमी आहे मध्यरात्रीला, मात्र या ठिकाणी पाऊस जास्त बघायला मिळू शकतो. विदर्भामध्ये अकोला जिल्ह्याकडे, अकोलामध्ये बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता. अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा या सर्व परिसरामध्ये विजांचा गडगडाट जास्त राहील आणि वाशिमच्या उत्तरेला पाऊस जोर जास्त आहे. बुलढाणाच्या जवळपास संपूर्ण भागामध्ये विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस होण्याची शक्यता मध्यरात्रीला बघायला मिळू शकते. बुलढाणा, मोताळा, मलकापूर तसेच खामगाव, जळगाव, जामोद हा जो सर्व काही परिसर आहे जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. बुलढाणाच्या उत्तरेला जोर जास्त राहील आणि खानदेशामध्ये जळगाव, धुळे जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. नंदुरबारकडे जोर कमी आहे, मात्र जळगाव, धुळे, बुलढाणा, अकोला या ठिकाणी पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतोय मध्यरात्रीला. छत्रपती संभाजीनगर आणि जालनाच्या उत्तर भागाकडे मध्यरात्रीला पावसाची शक्यता आहे. तसेच मित्रांनो, विदर्भामध्ये या ठिकाणी देखील पाऊस बघायला मिळू शकतोय. नागपूर, भंडारा या जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता आहे. अमरावती, यवतमाळमध्ये आणि वर्धा जिल्ह्याकडे देखील काही भागांमध्ये विजांच्या गडगडाटासह मध्यरात्रीला पावसाची शक्यता बघायला मिळू शकते. बाकी भागाकडे पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे मध्यरात्रीला. तर मित्रांनो, मध्यरात्रीला या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. सातारा, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये दक्षिण महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी देखील पाऊस बघायला मिळू शकतो. विजांचा गडगडाट आणि पावसाची शक्यता मध्यरात्रीला या ठिकाणी बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, पुढील 24 तासामध्ये जर बघितलं म्हणजेच 15 जून रोजी तर पावसाचा जोर जास्त वाढतोय.
तर किनारपट्टीला पुढील 24 तासामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे जोर जास्त आहे. सावंतवाडी, मालवण, कणकवली, कुणकेश्वर, पोंडा सर्वत्र जोरदार पाऊस. राजापूरकडे देखील पावसाचा जोर वाढलेला आहे. रत्नागिरीकडे देखील जोरदार पावसाची शक्यता. नेरवा, मुलगुण, बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर हा जो सर्व काही परिसर आहे पुढील 24 तासामध्ये या ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. या ठिकाणी आणि आसपासच्या परिसरामध्ये गुहागर, चिपळूण, खेड, दापोली जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी देखील आहे पुढील 24 तासामध्ये. तसेच हा जो काही परिसर आहे प्रतापगड, गोरेगाव, दिवेआगर हलक्या मध्यम सरी. रायगड जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये रिमझिम पाऊस पुढील 24 तासामध्ये. मुंबईकडे जर बघितलं, मुंबईमध्ये देखील जोरदार पावसाची शक्यता पुढील 24 तासामध्ये आहे. मुंबई, नवी मुंबई, ठाणे, उल्हासनगर, वसई विरार, पालघर या ठिकाणी देखील विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस. आणि मित्रांनो, नाशिक जिल्ह्याकडे जर बघितलं, नाशिकच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण आहे आणि जोरदार पाऊस दुपारच्या दरम्यान बघायला मिळू शकतो नाशिककडे. नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी, सिन्नर हा जो काही परिसर आहे, निफाड सर्वत्र या परिसरामध्ये विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस. आणि अहिल्यादेवीनगरकडे जर बघितलं तर अहिल्यादेवीनगरच्या देखील बऱ्याच भागामध्ये राहुरी, घोडेगाव, बगूर, पाथर्डी तसेच इकडे कोपरगाव, श्रीरामपूर हा जो काही परिसर आहे या ठिकाणी पुढील 24 तासामध्ये पावसाचा जोर वाढतोय सर्वत्र. तर अहिल्यादेवीनगरच्या जवळपास संपूर्ण भागामध्ये विजांचा गडगडाट राहील पुढील 24 तासामध्ये. दुपारच्या दरम्यान आणि दुपारनंतर पावसाचा जोर जास्त वाढतोय. विजांच्या गडगडाटाचा जोरदार पाऊस अहिल्यादेवीनगरकडे बघायला मिळू शकतोय. पुणे जिल्ह्यामध्ये जर बघितलं, पुणे जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील आणि पावसाची शक्यता देखील जास्त आहे. पुणे जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर सायंकाळच्या दरम्यान या ठिकाणी दुपारच्या दरम्यान आणि सायंकाळच्या दरम्यान जास्त बघायला मिळू शकतोय पुणे जिल्ह्याकडे. तसेच मित्रांनो, साताराकडे जर बघितलं पुढील 24 तासामध्ये तर सातारा जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण आहे. पावसाची शक्यता पुढील 24 तासामध्ये सायंकाळच्या दरम्यान आणि रात्रीच्या दरम्यान बघायला मिळू शकते. तर या ठिकाणी सायंकाळच्या दरम्यान हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकते सातारामध्ये. तर मित्रांनो, सातारापेक्षाही जोर जास्त आहे सोलापूरकडे. पुढील 24 तासामध्ये विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस. तर कुर्डुवाडी तसे इंदापूर, अकलूज, पिलीव, पंढरपूर, माहुली, चलगाव, सोलापूर, अक्कलकोट हा जो सर्व काही परिसर आहे या सर्व परिसरामध्ये विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील 24 तासामध्ये 15 जून रोजी आपल्याला बघायला मिळू शकते. सांगली कोल्हापूरकडे जर बघितलं, सांगलीकडे मध्यम सरींची शक्यता आहे. कोल्हापूरकडे देखील मध्यम सरींची शक्यता पुढील 24 तासामध्ये आहे. मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगरकडे जबरदस्त पाऊस जोर वाढतोय. विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस होण्याची शक्यता छत्रपती संभाजीनगरच्या बऱ्याच भागामध्ये सेंद्रा, मेडिसी, पिपरी, निंबेजळगाव, बिटकेन आणि धरण क्षेत्राकडे धाकेपाल, पैठण, दैगावणे, भक्तापूर सर्वत्र या परिसरामध्ये विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. उत्तर भागाकडे जोर जास्त राहील. दौलताबाद हा जो काही परिसर आहे उत्तर भाग या ठिकाणी दौलताबाद, एलोरगुफाय, देवगाव, हतनूर, कन्नड, अंबाला, साईगवान सर्वत्र विजांचा गडगडाट, जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता आहे.
जालना जिल्ह्यामध्ये देखील विजांच्या गडगडाटासह पावसाची शक्यता आहे. तर या ठिकाणी सायंकाळच्या दरम्यान आणि दुपारच्या दरम्यान पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतो जालना जिल्ह्यामध्ये. तर मित्रांनो, या ठिकाणी बीडकडे जालनापेक्षाही जोर जास्त वाढलेला आहे. बीड, गेवराई, माजलगाव हा जो काही परिसर आहे विजांचा कडकडाट जबरदस्त जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. वडवणी, तळगाव, अंबेजोगाई, धारूर, केज, येळंब, चौसाळा सर्वत्र जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि धाराशिवकडे कळंब, मासा, तारखेड, भूम तसेच येडशीपेठ, खामगाव, धाराशिव, बेलिम, तुळजापूर या परिसरामध्ये देखील पावसाची शक्यता जास्त आहे. विजांचा कडकडाट जबरदस्त जोरदार पाऊस सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळू शकतोय धाराशिवमध्ये. लातूरकडे लातूर तसंच घाटेगाव, औसा, निलंगा, किनीथोट, शिरोळांतपाल, लातूर रोड, रैनापूर सर्वत्र विजांचा गडगडाट जोरदार पावसाची शक्यता आहे. बर्डापूर, घाटनांदुरा, अंबेजोगाई लगतच्या काही परिसरामध्ये जोर जास्त बघायला मिळू शकतोय. परभणीकडे जर बघितलं पुढील 24 तासात झरी तर परळी गंगाखेड जोर जास्त आहे. उत्तरेला झरी, बोरी, जंतूर, सैलू या ठिकाणी सायंकाळच्या दरम्यान पावसाची शक्यता जास्त आहे या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये परभणीमध्ये. नांदेड वाघाळा जिल्ह्याकडे जर बघितलं तर नांदेड वाघाळामध्ये देखील बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी नांदेड वाघाळामध्ये जोर थोडा कमी आहे. बऱ्याच भागामध्ये पाऊस बघायला मिळू शकतोय. हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये राहतील नांदेड वाघाळामध्ये, तर सायंकाळच्या दरम्यान पाऊस बघायला मिळू शकतोय. हिंगोलीकडे जर बघितलं पुढील 24 तासामध्ये हिंगोलीकडे पावसाची शक्यता आहे. हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकतोय. हिंगोलीमध्ये रात्रीच्या दरम्यान काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. जोर थोडा कमी आहे हिंगोलीकडे. आणि विदर्भामध्ये जर बघितलं पुढील 24 तासामध्ये नागपूर जिल्ह्याकडे ढगाळ वातावरण राहील. पुढील 24 तासामध्ये सायंकाळच्या दरम्यान विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतो. हलक्या मध्यम सरी नागपूर, भंडारा या ठिकाणी बघायला मिळू शकतंय. गोंदियाकडे जर बघितलं, गोंदियाकडे नागपूर भंडारापेक्षाही जोर जास्त आहे. विजांचा गडगडाट जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय गोंदियामध्ये. गडचिरोलीकडे देखील पावसाचा जोर जास्त वाढलेला बघायला मिळू शकतोय पुढील 24 तासामध्ये. गडचिरोली जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता पुढील 24 तासात आहे. तर गडचिरोलीमध्ये जर बघितलं तर बऱ्याच भागामध्ये मार्कासा, राजुळी, देसाईगंज, आरमोरी विजांचा गडगडाट राहील. मुरुमगाव, कापसी, गडचिरोली या परिसरामध्ये पुढील 24 तासामध्ये सायंकाळच्या दरम्यान पावसाचा जोर वाढत आहे. जोरदार पाऊस रात्रीच्या दरम्यान बघायला मिळू शकतोय गडचिरोली आणि चंद्रपूरकडे देखील. यवतमाळमध्ये देखील रात्रीच्या दरम्यान विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस. वर्धा जिल्ह्याच्या दक्षिणेला देखील पावसाचा जोर वाढत आहे पुढील 24 तासामध्ये रात्रीच्या दरम्यान. तर मित्रांनो, अमरावतीकडे देखील रात्रीच्या दरम्यान पावसाची शक्यता आहे. अकोलामध्ये देखील विजांचा गडगडाट पाऊस बघायला मिळू शकतो पुढील 24 तासामध्ये दुपारनंतरच्या वातावरणामध्ये.
बुलढाणाकडे तर वाशिममध्ये जर बघितलं, वाशिममध्ये पुढील 24 तासामध्ये वाशिम जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये जोर कमी आहे. बुलढाणाकडे विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतो. बुलढाणाकडे पुढील 24 तासामध्ये रात्रीच्या दरम्यान पावसाचा जोर वाढत आहे. रात्रीच्या दरम्यान जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. खानदेशात जर बघितलं पुढील 24 तासामध्ये खानदेशात सायंकाळच्या दरम्यान पावसाची शक्यता आहे. जोरदार पाऊस जळगाव जिल्ह्यामध्ये जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर, धरणगाव, एरंडोल, पाचोरा, भडगाव, पाहूर, जामनेर, बोदवड या ठिकाणी पुढील 24 तासामध्ये सायंकाळच्या दरम्यान. धुळे जिल्ह्याकडे देखील जोरदार पाऊस. धुळे, साक्री, चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, सिंदखेडा जोरदार पाऊस. नंदुरबारकडे देखील जोरदार पाऊस शक्यता पुढील 24 तासामध्ये आहे. तर या ठिकाणी रात्रीच्या दरम्यान या सायंकाळच्या दरम्यान पाऊस बघायला मिळू शकतोय पुढील 24 तासामध्ये 15 जून रोजी. नंदुरबार, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, कणी, नवापूर, विसरवाडी या सर्व काही परिसरामध्ये पावसाचा जोर वाढत आहे. पुढील 24 तासामध्ये दुपारनंतरच्या वातावरणामध्ये पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतो नंदुरबारमध्ये. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया व्हिडिओसोबत, तोपर्यंत बघत राहा शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलला. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.